छत्रपती संभाजीनगरमधील एका परिसरात राहणारी एक सत्तावीस वर्षीय विवाहित डॉक्टर महिला होती. या डॉक्टर महिलेची एका अडतीस वर्षीय तरुणासोबत सोशल मीडियाच्या म्हणजेच इन्स्टाग्रामच्या माध्यमातून ओळख झाली होती. सुरुवातीला ओळख झाली, त्यानंतर ओळखीचे रूपांतर मैत्रीमध्ये झाले आणि त्यांचे बोलणे मोठ्या प्रमाणात सुरू झाले. हे दोघं एकमेकांशी चॅटिंग करू लागले. त्या तरुणाने या डॉक्टर महिलेशी अगदी गोडगोड बोलायला सुरुवात केली. हा तरुण दुसऱ्या राज्यातून थेट तेलंगणातून छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या महिलेला भेटायला आला. ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून या घटनेला सुरुवात झाली. त्या व्यक्तीने सुरुवातीला भेटून वापस जाताना सांगितले की माझी गाडी बिघडलेली आहे, गाडी खर्चासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, होते तेवढे खर्च गेले, आता काही पैसे राहिले नाहीत. एक काम करा, मला पाच हजार रुपयांची मदत करा, असे म्हणून त्याने त्या मैत्रिणीकडून पाच हजार रुपये घेतले आणि वापस गेला. त्यानंतर पुन्हा एकदा तो शहरामध्ये आला आणि यावेळी छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेलजवळ येऊन उभा राहिला. त्याच परिसरामध्ये एका ठिकाणी लॉजवर त्याने रूमसुद्धा घेतली होती. त्याने महिलेला भेटायला बोलवले. ती महिला त्याला भेटायला आली. तेव्हा ऐन वेळेला पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यामुळे तो व्यक्ती महिलेला म्हणाला की आता पाऊस सुरू झालाय, पाऊस उतरेपर्यंत किंवा थांबेपर्यंत आपण रूमवर जाऊ आणि काही वेळ त्या ठिकाणी गप्पा मारू, असे गोडगोड बोलून त्याने त्या महिलेला लॉजवर नेले. तिथे गप्पा मारत असतानाच त्या अडतीस वर्षीय पुरुषाने त्या महिलेला जबरदस्ती पकडले आणि तिच्यावर अत्याचार केला. त्या महिलेने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तिचे तोंड दाबले होते. हे सर्व करत असतानाच त्याने तिचा आक्षेपार्ह व्हिडिओसुद्धा बनवला होता. त्यानंतर जेव्हा जेव्हा त्याच्या मनात यायचे तेव्हा तो त्या व्हिडिओचा वापर करून महिलेला ब्लॅकमेल करू लागला. जेव्हा त्याला पैशांची गरज पडत होती तेव्हा तो त्या डॉक्टर महिलेला धमकी देऊन पैसे उकळत होता. आतापर्यंत त्याने त्या महिलेकडून तीन लक्ष अठ्ठ्याण्णव हजार रुपयांची रक्कम उकललेली आहे. या संपूर्ण प्रकरणाला वैतागून अखेर त्या डॉक्टर महिलेने थेट Vedantnagar Police Station गाठले. तिने घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला आणि आरोपी विरोधात रीतसर तक्रार दाखल केली. वेदांतनगर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली आणि आरोपीचा तांत्रिक तपास चालू केला. त्याचे लोकेशन ट्रेस केले, सगळी माहिती मिळवली आणि अखेर पोलिसांनी बऱ्याच प्रयत्नानंतर त्या आरोपीला तेलंगणा राज्यातून अटक केली. त्याला अटक करून छत्रपती संभाजीनगरमध्ये आणले असून त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे.